जय शिवराय मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे ज्या लोकांना पुढील मान्सून संदर्भामध्ये चिंता वाटते त्यांच्यासाठी आहे. कारण की अनेक माध्यमं असतील, मोठ्या मोठ्या संस्था असतील, मागील एक महिन्यापासून मान्सून कमी आहे, याउलट अल्निनोचं सावट आहे किंवा दुष्काळ परिस्थिती आहे या वक्तव्यावरती आजच्या डेटपर्यंत मॅसेज येत राहिले. खरं तर आपला रिपोर्ट जो आहे तो 5 मार्चला येत असतो, पण आज त्या 5 मार्चच्या रिपोर्टमध्ये काय निघेल किंवा आपली भूमिका त्या रिपोर्टमध्ये काय असेल किंवा आजच्या तापमानाकडे पाहता उन्हाळ्यातील वातावरणाच्या अवकाळी रडारच्या नंतर पुढील मान्सूनचं चित्र पालटेल का, या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत पाहूयात. ही माहिती ऐकल्याच्या नंतर तुम्हाला अनेक प्रश्न पडले असतील, त्यासुद्धा प्रश्नावरती ज्या आंब्या मोहोर जो आहे त्याबद्दलही तुम्ही बोलताय, जे काही पारंपरिक दृष्टिकोनातून चाललं आहे याबद्दलही बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इतरांनाही सेंड करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जी काही माहिती देणार आहे ती आवडली तर तुम्ही नक्कीच त्याला लाईक म्हणून दाखवा, म्हणजे माझा जे बोलण्याचा अर्थ आहे तो तटस्थ राहील. तर बघा, अल्निनोचं सावट आहे किंवा अल्निनो आणखीन प्रभावी वाढेल अशा बातम्या येत आहेत. पण मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर आंब्याचा मोहोर किंवा अल्निनोचं सावट असलं की पावसाळा कमी असतो हे पहिले डोक्यातून काढा. अल्निनो ही प्रक्रिया वेगळी आहे, लानिना प्रक्रिया वेगळी आहे. लानिना आणि अल्निनो ह्या दोन्ही निसर्गाच्या जे काही प्रशांत महासागरातल्या पाण्याच्या जे काही टेम्परेचर सांगणाऱ्या दोन्ही बाजू आहेत ह्या दरवर्षी चेंज होत राहत आहेत आणि याच्यामध्ये प्रत्येक 6 महिन्याला एक असा चेंजेस असतो जो चेंजेस तुम्ही गेल्या वर्षी पाहिला आहे. गेल्या वर्षी इतका पावसाळा पडेल, इतका पावसाळा होईल याची भनक एकानंही सांगितली नव्हती. याउलट चांगला पावसाळा आहे किंवा बरा पाऊस पडेल असं त्यामध्ये होतं. पण हे झालं कसं, हे सगळ्यांच्या निदर्शनात का नाही आलं, याचं एक मोठं कारण म्हणजे जागतिक वाढतं तापमान जे आहे हे पूर्णपणे निसर्गाला बदलून टाकते कोणत्याही क्षणी. आता आपण बोलूया थोडं ह्या जे काही आठवड्यातल्या अवकाळी संदर्भामध्ये. मी सकाळी तुम्हाला एक व्हिडिओ दिला, त्यामध्ये तटस्थ भूमिका अशी ठेवली की त्याची इन्सन्टिसी महाराष्ट्रापर्यंत येईपर्यंत कमी होणार आहे आणि झालाच तो 10-5 गावांचा विषय आहे. जसं मागच्या वेळी पाचोऱ्यामध्ये 1-2 ठिकाणी झालाय, विषय तेवढाच आहे. संपूर्ण महाराष्ट्राला घाबरायची गरज नाही. ह्या फेब्रुवारी महिन्यातसुद्धा वातावरण 17 फेब्रुवारीलाही बिघडणार आहे, त्यानंतर 21-22लाही बिघडणार आहे, पण तितक्या पुरतंच आहे. तो 1-2 दिवसाचा झटका आहे आणि तो काही मोजक्या गावांपुरता आहे. आता वळूयात मान्सून संदर्भामध्ये. मित्रांनो, ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये तापमान खूपच हाय लेवलला जाईल. आता तो आकडा जर सांगितला तुम्हाला हसू येईल, पण तो मी सांगत नाही, कारण तो आपल्या ॲप्लिकेशनमध्ये इतर मित्रांना तो आपण सांगणार आहोत. तापमान 40 ओलांडणार आहे. 40च्या पुढे तो कोणता टप्पा गाठेल हे तुम्हाला सांगतोय.
40 अंश सेल्सिअसच्या वरती आकडा ह्या वर्षी जाणार आहे ऐन तापमानाच्या दिवसांमध्ये, म्हणजे मार्च एप्रिल महिन्यामध्ये. याच एप्रिल महिन्यामध्ये मात्र अवकाळीचं षडयंत्र आहे. एक्झॅक्टली ज्या शेतकऱ्यांच्या हळदी वगैरे येतील त्यांना याचे पडसाद उमटतील आणि तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी सुटसुटीतमध्ये सांगेल, कारण की हा व्हिडिओ मान्सूनवरती बोलण्याचा आहे. मान्सून चांगला का सांगतोय, मान्सूनचा विषय का आहे 2026चा? खरं तर 5 मार्चला याचा पूर्णपणे रिपोर्ट डाटा तुम्हाला मागच्या डिजिटल बोर्डावरती मी समजून सांगणारच आहे. पण मान्सूनची स्थिती मी चांगली का सांगतोय? मान्सून फक्त अल्निनो आणि लानिनाच्याच ॲक्टिव्हवरती चांगला राहतो असं सुद्धा काही नाही आहे. ठीक आहे. त्या अल्निनो आणि लानिनाची जी काही प्रक्रिया आहे, अल्निनो म्हणजे बाष्प पुरवठा अशा खंडात कमी करणं आणि लानिना म्हणजे जास्त करणं. पण याच्यापेक्षाही बाजू आपण जर पाहिल्या, MJO असतील अनेक घटना आहेत ह्या यंदा समुद्रामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रभावी दिसतात. अनेक मॉडेलच्या बेसवरती जर हा अभ्यास केला तर ते दिसूनही येतो. पॅसिफिक महासागराकडनं बाष्प पुरवठा मिडियम जरी झाला पण MJOच्या ॲक्टिव्हिटीमुळे हा प्रभाव अनेक राहू शकतो आणि असे MJOचे अनेक वेळेस लो प्रेशर बनणं वगैरे गोष्टी ह्या घडतायत. महाराष्ट्राचा जो काही भारताचा तिन्ही भाग आहे जो समुद्राने वेढलेला आहे, त्यामुळे अशा प्रकारचा पाऊस होणं शक्य आहे. भलेही तो 2025 या वर्षाची बरोबरी नाही करणार, कारण की 2025ची बरोबरी करायला काही काही जाग्यावर तर 50 वर्ष लागली, 30 वर्ष लागली, 20 वर्ष लागली. काही ठिकाणी तर असा पाऊस कधी पाहिलाच नाही आहे, रेकॉर्ड तुटला आहे 2025मध्ये. त्यामुळे त्या सालची आपण बरोबरी काय करायची, त्याच्या पाठीमागे जे काही 2024 गेलाय चांगला पावसाळा तो देखील गेलाय. ह्या वर्षी आपण आपल्या रिपोर्टमध्ये नक्की त्या भागांची जिल्ह्यांची नावं सांगणार. ढगफुटीसारखे सुद्धा पाऊस ह्या 2026मध्ये ह्या दुष्काळ सांगितलेल्या काळामध्ये सांगणार आहे. मग पाऊस कमी राहील, अल्निनोचा जो काही सावट आहे हे कोणत्या महिन्यात राहू शकतं? साहजिकच आहे. जून, जुलै, ऑगस्टपर्यंत मान्सून हा दरवर्षी कमी राहतो, गैरसमज करून घ्यायची गरजच नाही आहे. ठीक आहे. आणि या कालखंडामध्ये मान्सून कमी राहतो आणि त्यानंतर रिटर्न मान्सून आपल्याला दरवर्षी साथ देतोय, अनेक भागांमध्ये तो साथ देतोय. आवर्षणग्रस्त भाग सोडणं ही प्रक्रिया गेल्या वर्षीही होती नव्हती का? गेल्या वर्षीसुद्धा 2025मध्ये जून जुलैमध्ये अनेक भाग असे सोडलेले होते, त्यांना शेवट शेवटला पाऊस पडला, दिवाळीमध्ये पडला, काहींना सोयाबीन काढता वेळेस काहींना पडला, अशा गोष्टी होत राहत आहेत. आता आंब्याचा मोहरचा विषय सांगतो. गावरान आंबे पहिले राहायचं त्यावेळेस गावरानच सगळं राहायचं, नॅचरल कंडिशन राहायची, त्यावेळेस निसर्ग पोषक होता, ते संकेत होते. मग आंब्याला एवढा मोहर का फुटलाय? पुढच्या पावसाचे संकेत काय सांगताय? अरे डोकं थोडंसं चालवा.
यंदा आंब्या बहाराला पाणी भरपूर मिळालंय, पिकांना चांगलं पाणी मिळालंय आणि त्याचबरोबर एक चांगला थंडीचा महिना पण होऊन गेलाय, तो म्हणजे डिसेंबर महिना. त्यामुळे पालवी फुटण्याऐवजी त्याला चांगल्या पद्धतीनं जे काही मोहर फोडण्यासाठी जे काही पिलं निघतात बाहेर, हे पोषक वातावरण त्याला मिळाले. त्या एक महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये धुई धुराळी ही कमी होती पण चांगल्या पद्धतीची थंडी होती, हे पोषक वातावरण त्या गोष्टींना मिळाले, त्यामुळे आंब्याला मोहर आलाय. ठीक आहे, गावरान आंबे तर आता जवळपास नामशेष होत चाललेत. हे संकरित आंबे कवाही फुटतात, काही काही आंबे तर 12ही महिने फुटतात. याचा अर्थ पुढच्याही वर्षी पाऊस कमी राहील का, तर असं काही नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं आता विषय असा येतोय की ज्यावेळेस अल्निनो असतो, मला एक म्हणायचं आहे, ला निना गेल्या वर्षी आलता, त्याच्या अगोदर कोणता निना होता? 2023ला सुद्धा बऱ्यापैकी पाऊस झाला होता, एवढाही दुष्काळ नव्हता. त्याही वर्षी आपलं धकलंय. मग ह्या वर्षी एवढं का चिंता व्यक्त करतायत की दुष्काळच आहे? कोणीतरी म्हणते 2-4 जण कमेंटमध्ये की तुम्ही एकटेच पाऊस सांगताय का, जास्त बरा पाऊस आहे. मी बरा सांगतोय, 2025 इतका अतिही सांगत नाहीये, 2024 25 इतकी त्याची मजल नाही आहे, पण 2024ला सुद्धा अनेक जणांचे पिकं वगैरे व्यवस्थित चालले होते, अशी कंडिशन आहे. आणि ह्या गोष्टी पूर्ण नकाशासह मागं दिसत असलेल्या डिजिटल बोर्डवरती तुम्हाला त्या समजून सांगणार आहे. माझ्याकडे सुद्धा बोर्ड आहे ज्याला लाखो रुपये खर्च केलेत, पण ज्या लोकांना आपण बोलतोय, ज्या बोलण्यातून त्यांना समजतंय, अशाच भाषेत सांगणं म्हणजे आपल्या माणसाला सांगणं आहे. मान्सूनचा आणि आंब्या मोहोरचा फारसा काही महत्त्व नाही आहे. त्यातल्या ज्या आंब्याकडे पाहून सांगतात ते आंबे वान देशी म्हणजे संकरित आहेत, त्यांची पालवी फुटणं साहजिकच आहे. ती टिकते किती ते पण बघा. ह्यावर्षी एप्रिल आणि मेमध्ये अवकाळी आहे. मेचा फारसा मोठा अवकाळी टिकून राहणार नाही, पण एप्रिलचा अवकाळी बऱ्यापैकी टिकून राहील. अनेक काळामध्ये तुम्हाला मदत केली जाईल. जर अंदाज सध्या तुम्हाला थांबवायचे असतील तर मी थांबणार नाही, फेसबुक, इन्स्टा, यूट्यूबवरती थांबेल, पण माझ्या ॲप्लिकेशनमध्ये ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी आवर्जून या, तिथे अंदाज मात्र रेग्युलर चालू राहतील. सप्रेम जय शिवराय, धन्यवाद.